अनेकांना नाही म्हणायला जमत नाही, त्यामुळे इच्छा नसतानाही हो म्हटले जाते. मग त्या मनाविरुद्ध दिल्या गेलेल्या होकाराचा त्यांना त्रास होतो. आपली हो म्हणण्याची सवय अनेकदा आपल्यालाच अडचणीमध्ये टाकत असते. तुमच्यापैकी अनेकांनी हा अनुभव नक्कीच घेतला असेल. याचे कारण एकच आहे आणि ते म्हणजे नाही न म्हणता येणं. ज्या लोकांमध्ये नाही म्हणण्याचे कौशल्य असते ते आरामात, बिनधास्त, मनसोक्तपणे स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असतात. पण ज्यांच्याकडे हे कौशल्य नसते ते मात्र स्वतःचे मन मारून जगत असतात. अशा सर्वांना नाही म्हणायला शिकवणारा हा व्हिडिओ आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लोकांना नम्रपणे नाही कसे म्हणायचे आणि आपल्या इच्छेनुसार आपले आयुष्य कसे जगायचे हे बघणार आहोत. जर तुम्हालाही लोकांना नाही म्हणता येत नसेल आणि याचा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. नंबर एक, नम्रपणे नाही म्हणा. नाही न म्हणण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्याला असे वाटते की आपण नकार दिल्यास समोरच्याचे मन दुखवले जाईल. त्यांचे मन ठेवण्यासाठी आपण आपले मन मारून त्यांना होकार देतो. या समस्येचा उपाय आहे नम्रपणा. नकार देताना आपल्या बोलण्यात, देहबोलीमध्ये नम्रपणा असेल तर समोरच्याला आपल्या नकाराचे वाईट वाटणार नाही. त्यांना आपल्यामधला प्रामाणिकपणा आणि नम्रपणा समजतो, त्यामुळे त्यांना नम्रपणे नकार द्या. तसेच तुमच्याकडे नाही म्हणण्यासाठी योग्य कारण असेल तर ते सांगा. समजा तुमच्या मित्राचे लग्न आहे, पण त्याच दिवशी तुमच्या नोकरीचा पहिला दिवस आहे. अशा वेळी तुमची लग्नाला येण्याची इच्छा असूनही तुम्ही येऊ शकत नाही हे तुमच्या मित्राला खरे खरे सांगून टाका. याने समोरच्याचा गैरसमज होणार नाही व त्यांना वाईटही वाटणार नाही. पण नेहमी लक्षात ठेवा, खोटे कारण सांगून कधीच नाही म्हणू नका, त्यामुळे नाते खराब होऊ शकते. नंबर दोन, पर्याय सुचवून नकार द्या. बऱ्याच ऑफिसमध्ये सिनियर्स खूप कमी काम करतात. ते त्यांचे काम इतर कोणी केले नाही म्हणून आपल्या माथ्यावर मारतात. आपण आपल्याला दिलेले काम प्रामाणिकपणे पूर्ण केलेले असते, त्यामुळे इतरांचं काम करण्याचा प्रश्नच येत नाही. पण आपण आपल्या वरिष्ठांना सरळ नकार देऊ शकत नाही. अशा परिस्थितीत त्यांना वेगळे पर्याय सुचवणे गरजेचे असते. तसेच तुम्हाला ते काम का जमणार नाही हे देखील त्यांना सांगणे गरजेचे आहे. काम जर खरंच आवश्यक असेल आणि तुमच्या सहकर्मचाऱ्याचा खरंच नाईलाज होत असेल तर शंभर टक्के तुम्ही त्यांना मदत करू शकता आणि ती करायलाही पाहिजे. परंतु नेहमीच इतरांची कामे करायला तुम्ही हो म्हणायला लागलात तर तुम्हाला प्रत्येकजण गृहीत धरेल. त्यामुळे अशा ठिकाणी पर्याय सुचवून नकार देणे हुशारीचे ठरते. नंबर तीन, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. अनेक वेळा आपण हिंमत करून इतरांना नकार देतो, परंतु समोरच्या व्यक्तीने थोडेसे फोर्स केले, आग्रह केला की आपण हो म्हणून टाकतो. आपल्या नकारावर ठाम राहणे आपल्याला जमतच नाही. समजा तुम्हाला परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे, तयारी करायची आहे आणि तुम्ही मित्रांसोबत बाहेर जायला नकार दिला, पण मग सगळे मित्र जर आग्रह करत असतील, कॉल करून विनवण्या करत असतील तर मग मात्र सर्वांना नाही म्हणणे शक्य होत नाही. पण हीच ती वेळ असते, कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्या निर्णयावर आपण ठाम राहण्याची. जे आवश्यक आहे ते टाळून दुसऱ्यासाठी स्वतःचा निर्णय बदलू नका. आपल्या नकारावर ठाम राहायला शिका. नंबर चार, भावनांना बाजूला ठेवून नाही म्हणायला शिका. नकार देता न येणे हे आपल्या भावनांशी निगडीत असते. आपण स्वतःच्या इच्छांपेक्षा दुसऱ्यांच्या भावनेला जास्त महत्त्व देतो. नाही म्हणल्यावर समोरच्याला काय वाटेल, तो आपल्याबद्दल काय विचार करेल याचा विचार आपणच करत बसतो. एखाद्याला होकार देऊन पुढे जर आपल्याला त्रास होणार असेल तर आपल्याला नाही म्हणावेच लागणार आहे. म्हणून समोरच्याला काय वाटेल या प्रश्नात अडकून जाऊ नका, कारण तुमच्याकडे तेव्हा दोन पर्याय असतील. एक तर हो म्हणून समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागणे किंवा नाही म्हणून स्वतःच्या मनाचे ऐकणे. चॉईस तुमची आहे. त्यामुळे इतरांपेक्षा स्वतःच्या भावनांचा विचार करा आणि नाही म्हणायला शिका. नंबर पाच, लोकांना नाही म्हणायला घाबरू नका. आपण या व्यक्तीला नाही म्हटलो तर ती व्यक्ती आपल्याशी बोलणार नाही, आपले नातेसंबंध खराब होतील या भीतीने अनेक जण इच्छा नसतानाही हो म्हणतात. पण जी व्यक्ती खरंच तुम्हाला ओळखते, तुम्हाला समजून घेते, ती नाते कधीच तोडणार नाही. त्यामुळे नाही म्हणायला घाबरू नका. मित्रांनो, यातूनच खरी नात्याची पारखही होऊन जाते. जो व्यक्ती फक्त तुमच्याकडून काम करून घेण्याच्या उद्देशाने नाते ठेवत असेल आणि तुम्ही नाही म्हटलात तर बोलणे बंद करत असेल तर असे नाते काय कामाचे? याला स्वार्थीपणा म्हणतात. इतरांचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी आपण हो का म्हणायचे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच गोष्टी नाही म्हणताना वापरून पहा. कदाचित सुरुवातीला नाही म्हणणे अवघड वाटेल, पण हळूहळू स्वतःचा कंट्रोल घेणे तुम्हाला जमेल. जेव्हा तुम्ही समोरच्याला ठामपणे नाही म्हणाल तेव्हा तुमचे मन अगदी मोकळे होऊन जाईल. तुम्ही सुटकेचा श्वास घ्याल. इतरांपेक्षा आपण आपला विचार केला आणि स्वतःच्या मनाचे ऐकले तर तुमचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल, तुमचा आनंदही वाढेल. पण नाही म्हणण्याच्या अगोदर काही वेळेस समोरच्याची तळमळही बघा, त्याची गरज बघा. समोरचा जर खरंच मोठ्या संकटात सापडला असेल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करत असेल तर तिथे मात्र माणुसकीच्या नात्याने मदत करायला पुढे या. तिथे हो म्हणा, नाहीतर आपली वेळ आल्यावर आपल्याला सर्वजण नाही म्हणतील. शेवटी एवढंच सांगेल, इतरांची मदत करा, सहकार्य करा, कोणाचीही गुलामी करू नका, स्वतःचा कंट्रोल इतरांकडे जाऊ देऊ नका आणि महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी नाही म्हणायला शिका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून हा सर्वांसोबत शेअर करा.